नमस्कार, सीसीवरून खाली या, कमेंट करा आणि दीपावली पाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बोला, कमेंट करत चला. <clears throat> कुठून आहात तुम्ही? जुने असले तर खाली या. अगं वेदू तू आहेस वय? नमस्कार नमस्कार वेदूबाई, बोल, कशी आहेस? जेवण वगैरे झालं का? लाईव्हला लाईक करून घे पटकन. बोलवून आण सगळ्या मेंबरला आपल्या. लाईव्ह चालू झाली आपली. मला पण घेऊन चल. कुठं? ट्रॅक्टरमध्ये बसवून चल चल, ये ये, इकडच्या साईडला बसतो मी, त्याला ट्रॅक्टर चालवून घेऊन जाते. जेवण नाही अजून नाही केलं का ग? लय वेळ केला आज. नमस्कार ताई दादा, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. सीसीवरून खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ग पहा, आता मी पहिले लाईक केले आहे. हो, पण मला दिसतच नाही ग. नमस्कार दादा ताई, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सीसीवरून खाली या. आता झोप आली आहे मला, नंतर जेवण करणार. हो का, झोप लागली? बरं बरं, झोपू नको, थांब जरा एक पंधरा वीस मिनटं तर थांब, लय वेळ नाही चालू ठेवणार मी पण.
रडू नको, हसू नको. काळजात माझ्या तू बसावं, मन मनामध्ये तुझ्या दिसावं, तुझ्या संग तुझ्या संग तुझ्या संग जीव माझा रंगला ग, जन्मभरी साथ अशी दे मला. सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बोलत चला. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि सर्वांना पाडव्याच्या खूप शुभेच्छा. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिर फिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. काय आहे जेवण? जेवण काय आहे? चपाती, दूध चपाती आहे, भाजी नाही बनवली आज. असंच रोज रोज खाऊन वैताग आला तेच तेच. काय देवा, काय सुद्धा नाही देवा. व्हिडिओ बघितला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ ग? छान नव्हता का? काय देवा म्हटलीस, छान नव्हता व्हिडिओ वेदू? नमस्कार ताई, प्रगती ताई नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुम्हाला. दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कशा आहात प्रगती ताई? जेवण वगैरे झालं का? नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सीसीवरून खाली या, बोलत चला. सर्वांचं जेवण झालं का सांगा. अशी हेअरस्टाईल छान दिसते. अगं हे आपलं साधं सिंपल असं गडबडीनं केलंय असं ते. Thank you. बोला बोला सीसीवरचे मेंबर खाली या, पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छान सॉन्ग असं आहे का? अच्छा ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. Thank you. तू बघतेस ना, मला आवडतं. कमेंट तर लय भारी भारी करते ग. प्रगतीताई बोला, जेवण वगैरे झालं का? काय बोलतच नाही तुम्ही. सीसीवरून बघता का वरतून? कंटाळा आला का भाजी बनवायचा? नाही ग, म्हणजे रोज रोज तेच मटकी डाळ भेंडी वांग्याची भाजी तेच तेच खायचं रोज. नाही ना ग, रोज रोज बोरिंग वाटतं ते. म्हणून आज रात्रीची भाजी शिल्लक होती ना थोडी, ती मी खाल्ली आणि तुमच्या दाजींना आणि बा बाल्याला म्हणलं खावा. कमेंट करून सांगते व्हिडिओला कसा आहे तो. सगळे व्हिडिओ बघ ग. आणि तुमच्याकडे गवळीने नसतात का? आज पाडव्याला दूध तू घालवत नाही? आणि प्रगतीताई म्हणतात तुम्हालाही दीपावली पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, खूप खूप thank you प्रगतीताई, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला पण. नमस्कार सर्व दादांना ताईंना माझा आदराचा नमस्कार, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बोलत चला. प्रगतीताई जेवण झालं का? जेवण झालं का ताई? हो माझं झालं, तुमचं झालं का प्रगतीताई? वेदू तर जेवलीच नाही, डायरेक्ट झोपण्याच्या तयारीला लागली. भेली की काय? काय पेढा
हम्म.
कुणी आणले?
ते करंजी ह्याच्यात म्हणजे शंकर पाया खाऊन बघा.
करंजीच्या ह्याच्यात पेढ होतं.
हम्म.
या पेढा खायला. आणि नाही अजून का लेट केलाय आज? येतच करू नये, आज लेट केलाय प्रगतीताई. हो काही माझं पोरग बारक लय वैताग देतं मला, कुठं बसली की ह्याला नुसतं येऊ ना, याला मम्मी सोडून जमतच नाही. कसं चिटकतंय सारखी बाजूला आर, माझं अंग दुखतंय. बोला बोला सीसीवरचे मेंबर खाली या, पटपट कमेंट करा. बहुतेक पांडुरंग दादांची कमेंट होत नाही. पांडुरंग दादा तुम्ही सीसीवरती आहात का? हो का? पांडुरंग दादा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पांडुरंग दादा लाईव्हला लाईक करून घ्या. काय नसतं इकडे. हो का? आमच्या इकडे पाडव्याला दूध उतू घालतात बाई. आणि सर्व दादांना ताई नमस्कार मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि दीपावली पाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या पेढे खायला. <laughs> आणि आशुताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आणि नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. लाईक दोन. जेवण झाले का? पिल्लू हाय. अजय मामांना ना आशू मामीला नमस्कार कर. नमस्कार, हात जोड, नमस्कार म्हणतोय. पिल्लू नाही म्हणत आम्ही त्याला. मुलगा आहे तुमचा? मुलगा आहे का? हो अजय दादा, मुलगाच आहे तो. वैभव नाव आहे त्याचा, आम्ही लाडान त्याला बाल्या म्हणतो. <laughs> पेढे आणलेत खायला मला, खा. धर ग तुला पण धर, नाराज नको हो. अजय दादा तुमचं जेवण झालं का? ड्युटीवर आहात का घरी आहात? आणि विनोद दादा हाय म्हणतात. हाय विनोद दादा, नमस्कार. बोला. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करून घ्या. त्याला नको लाईव्हला. अगं ते ऐकतच नाही ग, चिटकून येतं ती, ऐकतच नाही. पाठव तिकडे. अगं जातच नाही ते, ऐकतच नाही, काय करू सांग. या जेवायला ताई. अरे वा, जेवा जेवा, खूप छान नाव आहे. Thank you प्रगती ताई. हा.
आणि आत्माराम वेदू हाय म्हणतात. आत्माराम दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अर्धा तर दे गे. आत्माराम दादा हाय, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि पवन कुमार म्हणतात जेवला का? हो हो, जेवण झालं माझं पवन दादा, तुमचं झालं का? नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराज, जय. कसे आहात तुम्ही सर्वजण? मुकेश दादा हाय, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वांनी पटापट. विनोद दादा म्हणतात ए बाबा तुझं लय आत्ती व्हायला लागलंय असं वाटत नाही का? विनोद पंडित पंडितासारखा वाक्य नालायक कुठल्या. आणि भक्तीताई हाय म्हणतात. हाय भक्तीताई, नमस्कार, कशा आहात ताई? मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात भक्तीताई? तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराज आणि दीपावली पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता बसायचं जेवायला. ओके ओके पवन दादा, जेवण करून घ्या, तब्येतीची काळजी घ्या. लाईव्हला लाईक केलंय का सर्वांनी? मला तरी एकाच्या वर लाईकच दिसत नाही, आता काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. आणि मुकेश दादा म्हणतात लाईक डन, ओके ठीक आहे. आणि न- मुकेश दादा तुमचं जेवण झालं का? तुम्ही कसे आहात? दीपावली पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रगतीताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अगं लाईव्हला प्रॉब्लेम होतं ग, लाईव्ह बंद पडेल. हो हो ठीक आहे. सांगितलेले पोरं छोटे ऐकतात का ग? तसेच करतात ते.
मम्मी.
माझी माय.
ए,
<laughs> बघू आता आलं तर दिलं.
आत्ता पाच मिनिटात मग
नमस्कार सर्व दादांना ताईंना.
कसं काय आलं?
सीसीवरून खाली या, बोला पटपट कमेंट करत चला सर्वांनी. मुकेश दादा का लगेच बाय केलं तुम्ही? कुठे आहात? सीसीवरून खाली या. आणि अं, पांडुरंग दादा सीसीवरून बघत असाल तर तुम्हाला माझ्याकडून पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पाऊस आहे का? नाही, ऊन पडले, ऊन पडलंय भक्तीताई, पाऊस नाही आहे आमच्या इकडं. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. प्रगती ताई म्हणतात ताई छान कमेंट करा. हा तेच ना, मला सपोर्ट करा. Okay, thank you so much. करतायत सर्वजण सपोर्ट तुम्हाला. तुमचे किती सबस्क्रायबर झाले सांगा प्रगती ताई आता? आता किती सबस्क्रायबर झाले तुमचे?
अडतीस झालेत का? अगोदर किती होते? माझ्या लाईव्हला आल्यापासून वाढले का नाही? माझ्या लाईव्हला आल्यापासून वाढले का नाही प्रगतीताई तुमचे? आणि नमस्कार सर्व दादांना, ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. दीपावली पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बोलत चला पटपट. तुम्ही सर्वजण कसे आहात? आणि एका शेतकरी ताईला सपोर्ट करताय, खूप खूप धन्यवाद. पंधरा वाढले ताई. ओके ओके, ठीक आहे. खूप छान प्रगती आहे प्रगती ताई. <laughs> नाव पण छान आहे तुमचं. बोला सर्वांनी, सीसीवरचे मेंबर खाली या. सीसीवरनं बघून काय फायदा नाही. आणि योगेश कोहिनकर दादा, तुम्ही जर सीसीवरून बघत असाल तर सीसीवरून खाली या आणि बोला प्लीज. तुम्ही सीसीवरून खाली येत नाही, व्हिडिओ खाली कमेंट नाही, लाईव्हला येत नाही, कसं समजेल मला? प्रगतीताई कुठून आहे? प्रगतीताई अकोले जिल्हा अहिल्यानगरमधून आहेत भक्तीताई. त्यांना पण सपोर्ट करा, त्यांना पण आपल्या सपोर्टची खूप गरज आहे, त्या तुम्हाला रिटर्न करून देतील. भक्तीताई, तुमचे सबस्क्रायबर किती झाले? तुम्हालाही खूप खूप thank you, thank you प्रगतीताई. एक मिनटं हा, कुणी कुठं जाऊ नका. जाऊया. अकोले तालुका अहिल्यानगर. हो, जाऊया. अकोले तालुका अहिल्यानगर. हो प्रगतीताई, बरोबर आहे. Thank you so much सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि बाय सर्वांना.